हा खावा.
खावा.
मग
खावा म्हणजे भातच खायचा काय? भातच?
हा भातच भातच केला या, खावा.
अग भात केला मी, त्याला दुसरं काय केले का नाही?
नाही केला, मला कंटाळा आलता, मी कामाला गेली होती.
आणि मी काय कुठं काय ह्याला झोपाय गेलतो काय कुठं? निवांत झोपलो होतो. हा तुला एक एक दिवस कामाला गेली गेली कटाळा आला, मग भातच घालणार काय खाऊन?
हा भातच खायचा. नसती करत भाग नसती भाकरी.
म्हणजे मला आलेल्या का म्हणून सांगितलं असतं, मी कसं तर केलं नसतं काय?
चांगलं तोंड वाजून खावा लागलं असतं आम्हाला. तुम्ही म्हणणंच म्हणलं तुम्ही तसं भाकरी कालवण केलं असतं म्हणजे.
तोंड बांधून खाते ती काय स्वयंपाक? का मला येत नाही काय? कसं नाही कसं बनवलं असतं की मी.
होय येत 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 आम्हाला माहिती आहे.
हा
येत माहिती आहे की किती खावा की आता गारट्या गुरट्याचं मरणाचं गार लागायला लागले माणसाला. एवढंच येत या तने खा भात झोपा.
डोकं भाग आहे का नाही? आले आले म्हणले असते मी काना काना काय तर दोन चार भाकऱ्या थपाटल्या असत्या ना कशा नाही कशा. हा
आता उद्या पण कामाला जायची. उद्या मी ना हयाशी बसणार खुर्ची मांडून तर आणि तुमचीच वाट बघत असणार कधी भाकरी करताय तुम्ही ती.
हा बर बर अशाच भाकरी धोपाटून रपा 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 आणि कसं नाही कसं कालवण तर असंच बनवतो मी भारी.
बर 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 हा माहिती आहे आम्हाला माहिती येत येतंय.
हा काय त्याला काय ताव मला येत नाही वे. हा येतंय.
खावा आता भात केला या.
भात केलाय.
हा
डोकं हाय नुसत्या बायका कटाळून आले म्हणे.
खावा आता.
खातो आता ग बस, भात घाल नको आता खाय टायमाला.